राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना मिळाल्यामुळे शरद पवार समर्थक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय की मोठ्या संख्येने शरद पवार समर्थक जमा झालेले आहेत आणि अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा निवडणूक आयोग यांच्या विरोधात रोष व्यक्त करताना पाहायला मिळतात आहे. मला सांगाल काय प्रतिक्रिया असेल आणि पुढे काय भूमिका असेल?
भारतीय निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे असं अभ्यासातून अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे, असं शिकवलं गेलेलं आहे. परंतु कालचा जो निकाल दिला तो भारतीय जनता पार्टीचा निवडणूक आयोग बटीक झालेला आहे आणि तो निकाल दिला अनपेक्षित आहे. आदरणीय पवार साहेबांनी एकोणीसशे नव्याण्णव राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केल्यानंतर अनेक आमदार निवडून आणले, अनेक कार्यकर्ते निर्माण केले, खासदार निर्माण केले, राज्यावर सत्ता आली, देशावर सत्ता आली आणि सत्तेचा भोग भोगल्यानंतर आज भारतीय जनता पार्टी आपल्या सत्तेचा दुरुपयोग करून हुकुमशाही पद्धतीने, तानाशाही पद्धतीने हा जो काल निकाल दिलेला आहे हा कोणालाही सर्वसामान्य महाराष्ट्राच्या जनतेला रोचलेला नाही आहे.
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
आदरणीय पवार साहेबांनी पक्ष स्थापन केला, मराठी माणसांनी पक्ष स्थापन केला आणि तो पक्ष फोडण्याचं पाप या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी केलेलं आहे. ज्याचा निश्चित आमच्यावर राग, आमच्या मनामध्ये राग तर आहेतच. त्या याच्या अगोदर देखील वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी देखील जो पक्ष स्थापन केला आणि जे आज पक्ष चोरून घेऊन गेले ते सांगायचे की सर्वदूर पसरवला, शिवाजी पार्कला स्थापन केला, तेच घोषणा करायचे, ते सांगत होते आणि आज त्यांनी पण तेच काम केलेलं आहे. परंतु महाराष्ट्रातील जनता त्यांना निवडणुकीमध्ये धडा जिका दाखवल्याशिवाय राहणार नाही. आज जे केलेलं आहे, आज जरी आमच्यापासून पक्ष जर वेगळा झाला असेल, त्या पक्ष स्थापन करणारा बाप आदरणीय पवारसाहेब आहेत, त्यांचा डी एन ए त्यांच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे त्यांनी स्वतः किती उल्लंघना केल्या, त्यांच्यामध्ये हिंमत स्वतः पक्ष स्थापन करायचा, पक्ष स्थापन करून सत्तेवर येऊन दाखवायचं. जेव्हा पक्षामध्ये एक संघ होता तेव्हा पक्षामध्ये दादागिरी करण्याचं काम केलं, तळागाळातील कार्यकर्त्याला त्रास देण्याचं काम केलं. फक्त श्रीमंतांना, धनिकांच्या लोकांना पक्षामध्ये घ्यायचं आणि त्यांनाच निवडून आणायचं आणि पक्षाचे नेतृत्व करण्याचं काम त्यांनी केलं. तळागाळापर्यंत पक्ष वाढवलं नाही. परंतु आदरणीय पवार साहेबांच्या नावाने कोणताही पक्ष स्थापन करू, आम्ही तो पक्ष तळागाळा वाढवणार, लोकांचे प्रश्न मांडणार, रस्त्यावर उतरणार आणि संघर्षाची लढाई आम्ही लढणार.
जसं यांनी नुकताच उल्लेख केला की शिवसेना फुटीच्या वेळी दादांनी जे वक्तव्य केलं होतं किंवा त्यांची जी भूमिका मांडली होती तो व्हिडिओ जो आहे तो सकाळपासून व्हायरल झालेला आहे.
नाही नाही नक्कीच. आता इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की अजितदादांना मला समजत नाही की BJP चं ठीक आहे, आपण समजू शकतो की BJP ला काहीही करून इलेक्शन लढायचे, ते चोवीस तास इलेक्शनच्या मोडमध्ये असतात आणि ते कुठल्याही लेवलला जातात, कुठल्याही हद्दीपर्यंत जातात, त्यांना काही नैतिकता वगैरे राहिलेलीच नाही आहे.
पण अजितदादा जे शरद पवार साहेबांच्या घरातले आहेत, ज्यांच्यामुळे त्यांचा राजकीय उदय झाला, त्यांना थोडीसुद्धा लाज किंवा पश्चाताप या बाबतीत नाही आहे का? त्यांना आपण जे काही करतोय ते योग्य आहे की अयोग्य आहे याच्याबद्दल त्यांना काहीच वाटत नाही. आता तुम्ही जसं म्हणाला शिवसेनेच्या वेळेला त्यांची स्टेटमेंट्स होती आणि आज त्यांची स्टेटमेंट्स बघा, आज फक्त त्यांना नाईलाजाचं नो स्टे नो कमेंट असंच म्हणावं लागतंय. आणि मला अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची की निवडणूक आयोग भलेही आम्हाला पक्षचिन्ह किंवा पक्षाचं नाव याच्याबद्दल निवडणूक आयोग काही निकाल देऊ शकतं, पण निवडणूक आयोग मतदान नाही करत ना, मतदान तर जनताच करते आणि महाराष्ट्राची जनता नेहमीच अन्यायाच्या विरोधात उभी राहिलेली आहे आणि आताही ती अन्यायाच्या विरोधात उभी राहील. आणि महाराष्ट्राच्या जनतेला एकदम चांगलं माहिती आहे की अन्याय कोणावर झालाय, कोणी केलाय. त्यामुळे या आगामी निवडणुकांमध्ये जनता, महाराष्ट्राची जनता भाजपला आणि अजितदादांच्या गटाला त्यांना धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, यांच्या याच्याबद्दल आमच्या मनात तीळ मात्रही शंका नाही आहे.
बरं, काय भूमिका आणि काय भावना आहे? कारण आता पुन्हा एकदा नव्याने सगळी सुरुवात करावी लागणार आहे, नवीन चिन्ह, नवीन नाव.
नव्याने वगैरे काही नाही, कार्यकर्ता आहे तिथेच उभा आहे, तिथेच उभा आहे. ज्या वडाच्या खाली ते उभे होते, ज्या आधार वडाच्या खाली ते उभे होते, ती सावली अजून तिथेच आहे, ती सावली गेलेली नाही आमच्यापासून. निवडणुका, पक्ष, चिन्ह हे चिरकाळ असतं. विषय आहे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा. तुम्ही खंजीर खुपसलाय त्या महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्र पाठीमागे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारामध्ये, कारण की हा एकमेव योद्धा होता जो हे लढू शकत होता आणि फुले शाहू आंबेडकरांचा विचार या महाराष्ट्रात टिकवू शकत होता. तुम्ही त्याच्या पाठीमध्ये खंजीर खुपसलेला आहे. महाराष्ट्र तर हे दाखवून देईल, पण राहिली गोष्ट कार्यकर्त्यांची, चिन्ह लावून दे, पक्ष लावून दे, कार्यालय पण घेऊन दे, नसेल तर झाडाच्या खाली बसेन, फुटपाथवर बसेन, वाड्या वस्तीवरती फिरेन, दुकानावरती बसेन, नाक्यावरती बसेन, पण माझ्या पवार साहेबांना महाराष्ट्राच्या कणकोपऱ्यामध्ये घेऊन जाऊन माझ्या पवार साहेब जे पवार साहेबांसोबत जे घडलंय ना ते महाराष्ट्राला ओरडून सांगेन.
बर
मग ती बारामती असली आणि तो महाराष्ट्रात चंद्रपूर असला तरी सुद्धा सांगेन.
बर आता लोकसभा आणि निवड विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती आहेत, अशा वेळी पक्षाचं नाव आणि चिन्ह जाणं, नवीन घे घेऊन लढणं, उभं राहणं हे तितकं सोपं आहे?
हे बघा, असं आहे की या देशामध्ये एक पक्ष आहे आम आदमी पार्टी. या पक्षाने झाडूसारखं चिन्ह घेऊन तीन तीन राज्यामध्ये सत्ता घेतली आणि अनेक अधिकतम असे जे खासदार आहेत ते मिळवले. जर एक झाडूसारखं चिन्ह घेऊन एक पक्ष तीन तीन राज्यामध्ये सत्ता घेऊ शकतो तर चिन्ह is not important, important is leader. नेता कोण आहे आणि नेता आमच्याकडे आहे. नेता आहे विचारांचा वारसा, नेता आहे स्वाभिमान महाराष्ट्राचा, नेता या देशाचा अभिमान आहे आणि तो नेता आमच्याकडे आहे. कुठलीही निवडणूक येऊन दे, आम्ही कार्यकर्ते त्या निवडणुकीला सामोरे जाऊ जाऊ. पण एक गोष्ट सांगतो, ज्याने सगळं केलंय ना अजित दादा, हा व्हिडिओ बघताय ना, नीट बघा. बारामतीमध्ये लोकसभेला सुप्रियाताई गेल्या वेळेपेक्षा दुपटीने मताच्या लीडने निवडून येतील याची ग्वाही एक कार्यकर्ता म्हणून देतो. आम्ही येतोय बारामतीमध्ये, जे करायचं ते करा, पण तुम्हाला एक दाखवून देतो, हा महाराष्ट्र तुमच्या पुढे झुकणार नाही.
नक्कीच शरद पवार समर्थकांच्या ह्या आक्रमक प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात आणि कुठल्याही भूमिकेमध्ये हार न मानता लढण्याची भूमिका जी आहे ती शरद पवारांच्या समर्थकांची आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आदित्य सावंतसह देवेंद्र कोल्हटकर, झी मीडिया, मुंबई.